नमस्कार मित्रांनो मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजपासून एकादशीपासून दिवाळी सुरू झालेला आहे. तर आज मी लाडू बनवते बघा कळ्याचं. तर इथं बघा दीड किलो मी मोजून बराबर बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि चांगलं चाळून घ्यायचं आहे आपण. आता कळ्याचं लाडू बनवते ह्यावर्षी मी. दरवर्षी दरवर्षी गावाकडून बुंदी मागवते, पण ह्यावर्षी मी कळ्याचं लाडू बनवणार आहे. त्यानंतर बघा चाळून घेतलेलं आहे पूर्ण पीठ आणि मळून घेतले आणि एक तासभर तसंच ठेवल्यानंतर शेव पाडायला घेतलेली आहे बघा. तर संध्याकाळची मी शेव पाडून ठेवलेली आहे आणि सकाळी मी लाडू बांधायला घेतलेत. तर बघा मला रात्री एक वाजल्या शेव पाडून पूर्ण घरातलंच पसारा आवरेपर्यंत. तर इथं आपली शेव बारीक झालेली आहे आणि मी इथं पाक करायला घेतलेला आहे बघा. तर एका किलोला तर एक किलो शेवासाठी किंवा बुंदीसाठी असो अर्धा लिटर पाणी आणि वरती थोडासा ग्लास, म्हणजे आपल्या कळीसाठी अर्धा लिटर पाणी घ्यायचं आणि थोडा चहाचा बारका ग्लास एक्स्ट्रा टाकायचं. आणि की साखर, तर साखर एका किलोला एक किलोच घ्यायची आहे आणि तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर थोडी जास्त टाका. तर एक किलो बुंदीसाठी किंवा कळीच्या लाडूसाठी एक किलो साखर बराबर होते, जास्त गोड नाही होत, लिमिटमध्ये गोड होतं. तर त्यासाठी लागणार साहित्य बघा काजू, बदाम, मनुके, वेलदोड्याची पावडर. तर हे बघा इथं बुंदीचे पण लाडू बनवणार आहे, त्यासाठी पण एक किलो बुंदी आहे बघा. तर इथं एक तांब्या मी अर्धा लिटरचा आहे आणि वर एक्स्ट्रा थोडंसं पाणी आहे बघा, अर्धा लिटरपेक्षा थोडा मोठा तांब्या आहे, तर तेवढा मी भरून घेतलेला आहे. आणि एक किलो साखर आहे बघा. एक किलो बुंदी असेल तर एक किलो साखर लागते. तर इथं पण आपण बुंदीच्या लाडूसाठी पण पाक तयार करणार आहे. तर आज आम्ही तीन ठिकाणी लाडू बनवलेत. मी घरी बनवलेत कळीचे लाडू, त्यानंतर आमच्या मैत्रिणीच्या घरी बुंदीचे लाडू बनवलेत. तर बघा सर इथं आंबा आणलेला आहे खाण्यासाठी. तर आमची श्रेया आणि निशिका आंबा खात आहेत बघा. तर सीझन नसताना पण आंबे आहेत इकडं. तर बघा इथं बुंदीचा पण पाक तयार झालेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरतून वेलची पावडर, काजू बदाम तुपात तळून घ्यायचं आहे आणि त्याच्यात टाकायचं आहे आणि थोडंसं तूप पण एक्स्ट्रा टाकायचं आहे, म्हणजे खूप छान वास येतो. तर बघा तीन घरात आज आम्ही लाडू बनवलेत आणि सगळीकडे छान असे लाडू बनलेत. तर छान असं सर्वांच्या घरी लाडू तयार झालेत बघा. जास्त तूप घातल्यानंतर मस्त खायला पण टेस्ट लागते आणि वास पण खूप छान येतो. तर बघा एका किलोच्या बुंदीसाठी अर्धा लिटर पाणी आणि वरती थोडं एक्स्ट्रा पाणी टाकायचं आणि छान असं मिक्स करून एक दहा ते पंधरा मिनटं ठेवायचं आणि नंतर लाडू बांधायला घ्यायचं.
तर बघा आमची श्रेयाची मस्ती चाललेली आहे आणि इथं लाडू बांधायचं चाललेलं आहे बघा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ लाडूचा नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून दिवाळी सुरू झालेली आहे, एकादशीपासून.